शेवटचा सेमी या मैदानातला सात सुटला आणि सात मध्ये पाच गाड्या पळताय. कोण होणार फायनलचा मानकरी? लढत चालू आहे. आता शेवटच्या क्षणाला बाजी कोण मारणार? अतिशय सुंदर अशी लढत आणि शेवटच्या क्षणाला बाजी मारली. कोणी मारले? आड्याल होतं कायदूळ आणि पड्याल होतं वाईट. दोघात लढत झाली.
सुंदर अशी लढत झाली, काटा किर लढत.
पड्याल होते उंबरमळेकर, आड्याल होते चितळीकर. घ्या निकाल. त्याच्या आड्याल होते मुळीकवाडीकर. या क्वार्टर फायनल आणि फायनलच्या बैलगाडी मालक या स्टेजकडं.
क्वार्टर फायनल आणि फायनलचे बैलगाडी मालक स्टेजकडे यायचं आहे.
सेमी फायनल सातचा निकाल. सेमी फायनल सातचा निकाल. तास क्रमांक तीन वर धावली गाडी नागनाथ प्रसन्न अंजली पवार त्रिशा कमाने चित्रे यांचं हिंद केसरी वॉन्टेड ही गाडी फायनल साठी पात्र ठरली. आणि तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी श्री खंडोबा प्रसन्न कार्तिक अजय जाधव कळवण बूट ही गाडी क्वार्टर फायनल साठी पात्र ठरली. दोन्ही विजेता बैलगाडी मालकांचा चालकांचा हार्दिक.